एका काळचा डॅशिंग हिरो आजच्या घडीला झिरो झालाय. एकीकडून पत्नीची केस, दुसऱ्या बाजूला संतोष देशमुख हत्या प्रकरण, कृषी मंत्री असताना केलेले घोटाळे आणि बरंच काय काय या सगळ्या चक्रव्यूहात अडकले dhananjay munde आणि एका काळचा डॅशिंग हिरो आज झिरो झाल्याचं पाहायला मिळत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्यांचा शब्द हा प्रमाण मानला जायचा, कधी काळी शरद पवारांचे आणि त्यानंतर अजितदादांचे अत्यंत जवळचे मानले जाणारे dhananjay munde Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर राजकारणातून बरेचसे मागं आलेले पाहायला मिळतात. अजितदादांच्या किचन कॅबिनेटमधला चेहरा म्हणजे dhananjay munde होते, परंतु अलीकडच्या काळात झालेल्या घडामोडीनंतर dhananjay मुंडेंच्या राजकारणाला ओहोटी लागली आहे. सत्ता येऊनही आलेलं मंत्रीपद गेलं, त्यानंतर सततच्या होत असलेल्या आरोप प्रत्यारोपामुळे पक्षानंही काही काळ का होईना झिरोच करण्याची भूमिका घेतली आहे. नुकत्याच विविध समित्या जाहीर झाल्या, त्यात कोणत्याही समितीवर dhananjay munde यांचं नाव असल्याचं पाहायला मिळत नाही. अनेक महत्त्वाच्या कार्यक्रमांमधूनही त्यांना बाजूला ठेवलं जात आहे. एकेकाळी हिरो असणारे धनुभाऊ आता सध्या तरी झिरो झाल्यासारखं दिसत आहेत. वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांच्यातील असणाऱ्या संबंधामुळे धनुभाऊवर ही वेळ आल्याचं बोललं जात आहे. तर दुसऱ्या बाजूला karuna munde यांचं सुद्धा कोर्टामध्ये प्रकरण प्रलंबित आहे. त्यांच्या बाजूने सुद्धा dhananjay munde यांच्या संदर्भात कोर्टामध्ये प्रकरण प्रलंबित आहे आणि त्या संदर्भात बऱ्याच घडामोडी घडताना पाहायला मिळतात. दुसऱ्या बाजूला त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप केले जात आहेत. सुरेश धसांच्या माध्यमातून त्यांच्यावरती भरपूर आरोप झाले आणि एवढंच नाही तर या आरोपाच्या माध्यमातून सत्तेत येऊनही आलेलं मंत्रिपद सुद्धा त्यांना त्यागावं लागलं आणि त्या मंत्रिपदाचा राजीनामा त्यांना द्यावा लागला. एकेकाळी राष्ट्रवादीत असताना डॅशिंग हिरो म्हणून वावरणारे dhananjay munde आजच्या घडीला कुठं ना कुठं तरी झिरो झाल्यासारखं वाटतं आहे. तसा विचार करायचा झाला तर संघर्ष dhananjay मुंडेंच्या पाचवीला पुजलेला आहे. यापूर्वीही त्यांनी अनेकदा ही फेज अनुभवली आहे. एकेकाळी त्यांना मोठा संघर्ष करावा लागला, पराभवाचे धक्के सहन करावे लागले, काकांशी संघर्ष करत पक्षातून बाहेर पडावं लागलं होतं. याकाळी पवार साहेबांनी त्यांना जवळ केलं, डोक्यावर हात ठेवला आणि तिथूनच dhananjay मुंडेंची राजकीय कारकीर्द उंचवत गेली. विधान परिषदेचे आमदार, त्यानंतर लगेचच विरोधी पक्षनेते आणि सत्ता आल्यानंतर मंत्रीपद त्यांच्या पदरात पडत गेलं. मात्र सध्या तरी एका काळचा डॅशिंग हिरो असणारे धनुभाऊ आज झिरो झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि याला एक गोष्ट कारणीभूत नाही तर सगळ्या बाजूनं जणू चक्रव्यूहात dhananjay munde अडकल्याचं पाहायला मिळतंय. एका बाजूला करुणाताईचं असणारं प्रकरण, दुसऱ्या बाजूला संतोष देशमुख हत्या प्रकरणावर त्यांच्यावर झालेले आरोप, कृषी मंत्री असताना त्यांच्यावरती झालेले आरोप, अशा वेगवेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून धनुभाऊंची प्रतिमा कुठंतरी मलिन झाली आहे आणि एका काळचा हिरो आज झिरो झालाय.